तुम्ही द्याल आता नंतर मागून घ्याल 500 रुपये.
ए तुला 500 रुपये दिलेले दे का जरा. भेटलं काय?
अरे दिसत नाही.
अरे
ए मेलो ना भात आहे.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे konkani suyog या चॅनलवर. आणि दिवस 70. तर आज आहे gauri poojan ओवसा. माझ्या गौराईचा आहे आज ओवसा. हे बघा छानपैकी तर तयार झाले. आता फोटो आमचे झालेले आहेत. तर आता ही जाईल पूजेला आणि तिथे लेडीजच असतील. गेल्या वर्षी तर नसेल बघितलं तर जाऊन बघा. तर आता नंतर भेटू. गौराई चाललेली आहेत आमच्या गौरी पूजा करायला. तर काय बोलले, कशी दिसते बघा.
चांगली दिसते.
आता आम्हाला अजून व्हिडिओ काढायचे आहेत, पण बघू आता सगळे चाललेत पूजा करायला. आल्यावर काढू किंवा आता काढून घेऊ. ठीक आहे, तर भेटूया आपण थोडंच वेळ.
बोल जायला असं कारण पण
आगे हो आगे, थांबा हो, फोटो नाही काढत व्हिडिओ. जा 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 पूजा करायला. दादा बघा छत्री दादा, पोपटलाल बाप्पा जवळ जाणार पहिले, बाप्पा जवळ
जाम झोप येते पण.
चाललेत गौरी पूजा करायला. gauri poojan
कलरला आवडतो ना.
ओवसा.
मला बोलले वहिनी आपण सेम नाही घेऊ, वेगळं घेऊ.
वा मस्त आहे. तर पहिले बाप्पा जवळ चाललेले आहेत, बाप्पाच्या पाया पडून.
नऊवारी साडीनेच लुक जास्त छान होतो. ए गणपती
हा आलो आलो मी, काय पाठोपाठ आहे तुमच्या. ए ए ब्लॉग मध्ये, डायरेक्ट ब्लॉग मध्ये. हो आओ, कॉपीराईट येईल, बंद करा ते, थांबा जरा, कॉपीराईट येईल. इकडे डाव चालू आलेला आहे. कितीचा आहे डाव? चिवडा डाव, चिवडा डाव चालू आहे, चिवडा.
नाही लाईट तिकडे
हाय लाईट आहे, लागली लागली.
लावली.
चला इकडे चालू आहे आता देवपूजा, देवपूजा चालू आहे.
इथं घे, इथं घे.
अरे बाहेर ह्याच्यामध्ये चांगलं येतो.
बाहेरचे.
कोण गेले? वहिनी.
सुपारी आणली एवढी मोठी कागदात.
आंबा इंबा पण ठेवा पाहिजे नाही वटपौर्णिमेसारखा.
एवढी कागदात म्हटलं बोलले तू नको करूच, मी करते बोलल्या.
आंबा ठेवतात असं नाही की
मग मी कशाला हे करू?
चला एक एक येणी या इकडे. वहिनी जा तुम्ही आता.
हे गेले.
बाप्पा,
हमारे.
हे बाप्पाची ते फोटो काढू सर्वांचा. हा काय बाप्पा मध्ये ठेवा आणि साईडने उभे राहा.
ओके.
ते घरच्या देवाला पूजून मग बाप्पाकडे.
गौरी झोल ना हे की तुला माझ्याकडे आहे.
काय करता?
कोणाला?
फुलं सुपारीने पानायचं.
हे ठेवलेलं आहे एकाच्या ताटात इथं.
वहिनी तयार झालेल्या आहेत एकदम. कचरा आणलाय हो कुठून तरी. हा
हे आमच्या बिराजने आणले.
हो हो, वा वा वा. चला चला, येऊ द्या, चला.
सगळ्यांच्या पाण्यात ठेवलं ते.
ही बाई, बाई.
एक एकच पान ठेव हा.
बस बाबा बस झालं.
थांबा, एक खंड, एक खंड नाही, एक खंड.
आपण लावायची इकडचा चुकीचा लागला.
चुकीचा लागला तो. अरे आपण हल्ला आहे तो बघ तो डायमंड ह्या साईडचा.
हा, जाऊ दे आता. हा ठेवून दे, म्हणजे कसं आपण स्वतः पण लावू शकतो.
घे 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 घे, तू घे.
असं
नाही नाही, घे तू.
असं हो, असं असं वहिनी गोल राऊंड करा आणि असं हे करा.
हा, हे छान केलं असं.
या पुढे आतमध्ये आतमध्ये एंट्री एंट्री.
हा, इथंच करा. हा, एंट्री जा.
पण एकाने मध्ये नाही, नवर नवर बाजू बाजूला. तुम्ही पुढे या मग. नाही नाही,
नाही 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 वहिनी, तुम्ही पुढे राहा.
तू पुढं राहा.
हा, तुम्ही काय
तू नाचते त्याच्याने सगळे नाचतील.
नाही
नाही रागवत, तुम्ही चला. हे बघा काय चाललंय इकडे, व्हिडिओ शूट करायचं आहे. हे गाणं नंतर लागणार हा, गाणं नंतर. चला चला, एक वाजला तरी हे इथंच आहेत.
काय नाही वरडणार, लास्टला जायचं.
हे
गणपतीचा
डेकोरेशन डेकोरेशन. आतमध्ये मासे टाकलं की काय?
ते दोघं जण आतमध्ये आहेत.
याचे पाणी येतो. हा, अरे एक नंबर काम केलंय. कडक आहे.
काय पाहिजे का साहेब तुम्हाला अजून लाईट बिलाईट काय नाही?
नाही नाही, बस.
काय जॉब बघण्यासाठी आम्ही दोघं सांगतील ना कसं काय काय असते, दोघांना विचार.
हा, दोघांना सांगा रे.
आमच्या आधीच तिथे बसले.
तो फक्त असा करतो.
यांना विचारून दोघांना हे.
हे पप्पानी केली ना?
हा, पप्पानी.
याला विचार.
कोणाला?
पण गणेश नाही ना, ते सांगितलं ती ओळखतो.
हा, याच्या बायकोनी.
हा, वहिनीने केले काय रे?
हा,
हा.
काय बोलतोय?
नवीन लग्न झालं ना त्याचं दोघांचं.
हा, पहिल्याच वर्षी एकदम पावसा पण पहिलाच आहे दोघांचा.
15 दिवस आधी पाठवलेली.
डेकोरेशन कराय
मग
हा, पाणी कुठे येतो पण?
पाणी नदीतून.
डायरेक्ट सप्लाय केलेला आहे. मस्त केलं रे.
ते मोदक का लांब ठेवले असे?
तो बाहेर आले पण पाणी रे.
कुठं? नाही, तो कुंड्यांचा आहे.
कुंड्यांचं आहे.
रवीन घाटात आहे, रवीन घाटाने केलं घाटाला सांगत पण नाही आम्हाला जाऊन इथं.
गौराई आले, गौराई पूजा करून. टिकल नाही भारी लागत.
पान घे पूजा, त्याला हौसा देस. आपला असेल ना ते देस आपलं वाला वाला. जा तिथे बस.
कुंकू बघ, चल.
हे लावलं.
या साईडला तोंड करून बस.
तर चला वाण घेऊ आणि काय आता किस्सा खाली करू. हा किस्सा खाली करू, हा बघ किस्सा खाली करू. चला वाण घेऊया. फिरव जरा, एका जागा स्तब्ध नको राहू.
तिकडे.
काय करतेस इकडं बाई? वाण देते, काय करतेस?
आपण सोबत
खतरनाक का? घ्या एकदाच, एकदाच घ्या आणि शांत बसा.
नवीन स्टाईल नाही आहे हो. ऐकायचं घ्या आणि चालतं.
नाही पकड.
मगाशी सुभाष बोलली.
डोकं टेक.
काय नाही मध्ये.
बस बस.
द्या पैसे, द्या पैसे, पाय पडली.
पैसे
मग केल देस तू रिटर्न.
हा, पैसे घेते. सूप भरलं पाहिजे.
आज 200 रुपये आले.
बाई, मग काय आलं बाई?
मीच बसतो,
हो बाबा, तिकडे जाऊया आपण.
मीच बसतो.
तुम्ही द्याल आता, नंतर मागून घ्याले 500 रुपये.
हे तुला 500 रुपये दिलेले ते का जरा.
ते काय आहेतच.
चला आता आम्हाला घेऊ द्या वाण.
कंटेंट होईल त्याच्यावरती.
हे तर माझा
तू किती रुपये टाकतोस काय माहित
1 रुपया
वहिनीस.
पाया पडल्यावर डोकं टेकून, डोकं टेकून.
असा काहीतरी घ्या. मी बोलणार हो, तिथला वडापाव छान लागतो. नंतर भाऊ बसणार, मग तू बोलणार तुला वडापाव पाहिजे ना, तू हा बोलणार, मग तू बोल दे ना ते 500 रुपये तुला वडापाव.
हा थांब थांब, ती ताईची व्हिडिओ आहे ना ती. हा पाय
पाय पडतात चांगलं होते बाई. हा ते पाय पडते. तू कुठे आहे?
म्हणजे खिशात पैसे घेऊनच बसला होता.
1 रुपया. बघा आम्ही चाललेलो आहे काय शोधायला?
पिसेगावची सीआयडी छल्ला कमरेचा लेडीजचा छड्डा. सीआयडी उतरलेला आहे मुकनावाडीनी.
CID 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 कुठं कुठं? हवा हवा हवा, भेटला काय? भेटला काय?
अरे दिसत नाही.
अरे
ए मेलो ना भात आहे.
अरे शोधा शोधा.
ए मेलो ना भातावर गेलो मी.
सगळ्यांच्या झाला हल्ला.
चला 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 बघू.
शूटिंग केली ना.
हे लाईट लाव, लाईट लाव. हाय वाटतं इथं. हाय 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 हाय.
कुठं आहे? हाय
चल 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 चल.
बाप्पाची इथं बघ.
झाडूच्या खाली बघतोय. कशाला दाखवला?
तो बघ.
हे हॉस्पिटल चालू झालं का रे?
नॉर्मल असं गोळ्या चालू आहे सध्या.
तुला इंजेक्शन भेटत का?
पाहिजे.
त्या कुणीकडे आलोय?
चांगला मोठा हॉस्पिटल.
हे चाललोय कुणीकडे?
काय माहिती, मला तर कोटेश्वर मोबाईल पकड का दिखा रहा तू?
काय ते ना आम्हाला हे सांगू शकतो.
मला नाही माहिती कुठे नेमकी जायचं. हे दादा, धबधब्यावर जायचं की कोटेश्वर जायचं?
त्याला कुठं पण.
खरंच धबधब्यावर धबधब्यावर पाणी नसेल आता.
नंगा कर दो उसको फिर.
हाय गाइस, कैसे हो सब आप लोग? तो कैसे हो आप सभी? मजा आया? ओले.
तू भाई, तुझ्या पप्पांच्या वारीला तुझं आता भाषण कर.
हो, एका बारी गाणी बोला, एका भाषण करा.
नहीं, ये देखो, इसका मुंह देखो. तिथं पण गाजवून बघा. थांबा हो, मी बोलतो. साऊंड इफेक्ट.
घे ना साऊंड इफेक्ट घे ना भाई.
घे पण घे, खरंच खरंच.
कुठं चाललंय का पता नाही. अभी डिपेंडर दिखेगी आपको, डिपेंडर.
होगी तो दिखेगी ना.
असणार.
भाई, इधर कुछ
मला म्युझिक टाका लागेल भाई.
नाही काय जामच लावलं नाही.
हा, इथे नेटवर्क नाही जा.
नेटवर्क नहीं इधर आएगा.
हा.
खाली व्हिडिओ उतरले.
बोलू मग आम्ही.
रामगडला तर राहिलोच.
कोटेश्वरीला आलो आपण. कुठे? कोटेश्वरी. तर बघ, आधी लगीन कोंडाण्याचे.
मग रायबाग. सातवी पाचवीला धडा धडा होता.
काय ते?
बाहेर केलं ना पाणी, पाऊस पडतो आतमध्ये.
ए चला, चप्पल ठेवून आलास गाडीत. क्षेत्र कोटेश्वरी मानाय मंदिर.
चप्पल काढायची पण.
बघ बाहेरच्या गाडीमध्ये बघ बघ.
आतमध्ये.
भाई तानू, तुझं ओव्हर ऍक्टिंग करू नकोस, पडशील.
तलाव आहे तलाव.
सगळे झालंय भैया.
नाही, ब्लूच असतोय. मी पण आलो तेव्हा ब्लू. बघ असं.
मासे बघा मासे. आणि हे बघा.
आहे ना, तो बघ दिसला तुला?
हा, तो बघ, तो बघ, तो बघ.
तो हे खाली आहे.
काय दिसलं नाही तुला कुठं आहे?
तो बघ, तो
दिसला.
तो बघ त्या काठीच्या इथं.
काय कासव छोटासा पिल्लू.
दिसला.
तो एक आहे तिथे खाली.
तो बघ दोन, तो बघ, तो बघ, तिकडे पण आहे.
हा बघ, हा बघ, हा बघ, अजून एक आला.
बोलू का मी कासवांना?
अरे मोठा मासा नाही आला अजून रे. ते जाशील घसरत जो खाली.
दादा मारी लोडी लगेच.
मी पण मारीन.
हा मोठा पाणी आहे साहेब.
मग काय माराय काय तेवढी त्याला माराय काय ना. आपण कासवाला ये माझ्या सोना, ये ये पिल्लू. घेरा पालगड, घेरा पालगड.
पकडून येतो घरी.
हा बघ मासे बघ.
पिचलांडिया आपल्या ह्याच्यातून खेडमधून बस जाते ना घेरा पालगड.
मी ह्यांना पकडूनच नेतो आज.
घेरा पाड गेला.
हा, पण ती तिकडून जाते मंडणगड साईड.
आज पकडूनच नेतो आज.
इकडून हा पण रोड.
शंकर भगवान.
जलपत्री देखो, जलपरी. काय तोफा आहे भेटत आहे
धबधबे चालले, धबधबे चालू.
चालेल तुझ्या.
हो.
पाण्यातले फोटो काढूया.
नाही रे बाबा, एवढा आतमध्ये टाकायचा नाही, एवढा आतमध्ये नाही टाकून फोटो काढू शकत. धबधबा चालू ना आपण, धबधबा यावर्षी नवीन धबधबा आता या टायमाला अचानक भयानक मध्ये प्लॅन झालेला आहे. पाण्याचा आवाज मात्र येतोय. बाबा तुझ्या लेकाला पकड रे बाबा. हो मागे पण त्या शिवतर धबधब्याला पण तसाच होता तो. ओ भाई साहब, काय हे बघ, जेवण बनवतायत, जेवण बनवतायत. हे बघ बाय, कडक बाय, कडक कडक. दादा दादा त्याला बोलतो. ए राख्या जा, तू पण जा.
पकड आदित्य.
हा दिसत नाही, बघतो जरा जरा बघू खाली.
दिसत नाही मी.
Bye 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 bye. अबा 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 धबधबा अबा, तिकडे इकडे झाले एन्जॉयमेंट. इकडे एन्जॉयमेंट चालू आहे, इकडे एन्जॉयमेंट चालू आहे. आणि हा बघ मध्ये गोवा आला माणूस आलाय, गोव्याचा माणूस आलाय. तर या या बघ बघ कर एकदा, एकदा कर, एकदा कर.
चल चल, बस आलं, चल ये. इकडे मॅगी बनते यांची. काय चूल पेटना झाली, चूल पेटना झाली इकडे. पेटली वाटतं फायनली. आबा आबक आबक आबक. ए मेरे को खींच रहे. ए बनू चल. छत्रपति शिवाजी महाराज की जय. उधर बैठो मत, हाँ? खड़े रहो, खड़े रहो, खड़े रहो, बैठने का नहीं. हाँ.
कोई चिल्लाएगा फिर.
इकडं काय झालं?
नहीं.
हा. तर मित्रांनो, आलेलो आहे मगाशीच घरी आणि हे बघा इकडं काय चाललंय, बटाट्याची भाजी.
बटाट्याची भाजी.
मम्मी आमची सदैव दाखवायला रेडी. आणि इकडे बनवतायत पुऱ्या. एवढ्या झालेल्या आहेत बनून, अजून चालू आहे, एवढ्या बाकी आहेत. इकडे काकी शिकवत आहेत त्यांना. इकडे डाळ पुऱ्यांना ग, अन्नासला नाही. <laughs> तर थोड्या वेळात जायचे आरतीला. आज शेवटची आरती. उद्या बाप्पा जाणार विसर्जन. मग चला मुंबईला ऑन ड्युटी. झाली का भाजी?
हम्म.
हा किचन बरा वाटत असेल मम्मीला मोठा मोठा.
हम्म.
<laughs> तर चला आता आरतीला भेटूया आपण थोड्या वेळाने.
झालं.